इलेक्शन कमिशनचा निर्णय आणि सर्वोच्च न्यायालयाने केलेली टीका टिप्पणी एवढंच महाराष्ट्राला सांगायसाठी आलो. आम्हाला थोडा वेळ द्या, म्हणजे आम्ही पण टी व्हीवर दिसत राहू काय. आम्हालाही आमचा थोडासा चेहरा महाराष्ट्राला ओळखीचा करावा करायला आपण संधी द्यावी. असं सगळंच एका दिवसात सांगितलं तर जितेंद्र आव्हाडला विसरतील ना लोक.
ते अमोल मिटकरी जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे अजूनही आमदार अजितदादांच्या संपर्कात आहेत. सात आमदार काँग्रेसचे आहेत, सहा आमदार.
हे बघा, महाराष्ट्राच्या जनतेने गद्दारांना धडा शिकवण्याचं ठरवलेलं आहे. लोक का जातात, लोक का येतात ते आता गावच्या चावडीवर बसलेल्या लोकांनाही कळतंय. आणि अमोल मिटकरींचं मी काय नाव घेत नाही त्या अमोलचं, अमोलजी मिटकरी साहेबांचं, कारण का त्यांचं राजकीय वय किती आहे ह्याचं मोजमाप घ्यावं लागेल. आमदार होणं म्हणजे राजकीय वय नाही, तर एखाद्या राजकीय पक्षामध्ये आपण आंदोलनं किती केली आहेत, आपल्या राजकारणातला अनुभव म्हणजे आपण किती वेळा कुठल्या कुठल्या विषयावर बोललात, सरकारच्या विरोधात कधी बोललात, पक्षाच्या बाजूने कधी बोललात. तर आमदार झाल्यानंतर विधान परिषदेमध्ये थेट आलेल्या पन्नास हजार पगार घेणाऱ्या माणसाने कृपया राजकारणाबद्दल जास्त बोलू नये. आपल्या म्हणजे तुम्ही जर एवढं चांगलं बोलत असतात आणि खूप छान बोलत असतात आणि अगदी ऑन the spot बोलत असतात, तर तुमची प्रवक्ता या पदावरनं हकालपट्टी झाली नसती. तुम्ही तुम्हाला अजितदादांना मुख्यमंत्री पदा पदी बसवण्याची इतकी घाई झाली होती ती लेप लावतानाची की आपल्याला अजितदादांनाच बा उचलावं लागलं, अजित पवारांनाच उचलावं लागलं की बाबा जरा बाजूला बस, उगाच अडचणी निर्माण करतो. त्यामुळे त्यांच्यावर काय फार भाष्य करण्याची गरज नाही, सोडून दे. मी खरं भाष्य करतच नाही, तुम्ही प्रश्न विचारला म्हणून, नाही तर मी कुठल्याही माणसाच्या विधानाला उत्तर आजपर्यंत सहा महिन्यात दिलेलं नाही. आणि मी अजूनही सांगतात, तुम्ही कितीही माझ्यावर बोला, माझ्या डोक्यातच असतं, चले हवा येऊ दे, चल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.